नायलॉन मांजा विक्री करणारा इसम ताब्यात, गुन्हे शाखा युनिट 1 ची कामगिरी. माननीय श्री संदीप कर्णिक, पोलीस आयुक्त, नाशिक शहर यांनी नायलॉन मांजा विकणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, नाशिक शहर यांनी कारवाई करण्याबाबत सूचना देऊन त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं होतं. दिनांक 19/12/2024 रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील नेमणुकीचे पोलीस अधिकारी व अंमलदार असे पेट्रोलिंग करीत असताना पोलीस नाईक 1894 मिलिंद सिंग परदेशी यांना गुप्त बातमीदार यांच्यामार्फत बातमी मिळाली की एक इसम बोरगड नाशिक येथे एका मोकळ्या पटांगणात झाडाच्या आडोशाला एक इसम पतंग उडवण्यासाठी बंदी असलेला नायलॉन मांजा विक्री करत असल्याबाबत खात्रीशीर बातमी मिळाल्याने सदरची बातमी पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने बोरगड येथील मोकळ्या पटांगणात झाडाच्या आडोशाला या ठिकाणी सापळा रचून शिताफीने सदर इसमास ताब्यात घेतलं. सदर इसमाचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव विशाल जयंती बुटिया, वय 29, राहणार सृष्टी बंगला, एकतानगर, बोरगड, नाशिक असं सांगितलं. त्याच्या कब्जातून 10,000 रुपये किमतीचा मोनो काईट कंपनीचे नायलॉन मांजा असलेले 10 गट्टू व 68,000 रुपये किमतीचा मोनो गोल्ड कंपनीचे नायलॉन मांजा असलेले 68 गट्टू असे एकूण 78,000 रुपये किमतीचा एकूण 78 नायलॉन मांजा गट्टू हस्तगत करून सदर आरोपी विरोधात पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी यांनी म्हसरूळ पोलीस स्टेशन येथे पर्यावरण संरक्षण कायदा 1986चे कलम 5.15 सह भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 223, 292, 293 तसेच मपोका 135 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक, माननीय श्री प्रशांत बच्छाव, पोलीस उपायुक्त गुन्हे, माननीय संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा, नाशिक शहर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 नाशिक शहरकडील पोलीस निरीक्षक श्री मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, पोलीस हवालदार वाहक रवींद्र आढाव, देविदास ठाकरे, उत्तम पवार, योगीराज गायकवाड, पोलीस नाईक मिलिंद सिंग परदेशी, पोलीस अंमलदार राम बर्डे, मुख्तार शेख, अमोल कोष्टी, जगेश्वर बोरसे, आप्पा पानवळ, पोलीस अंमलदार अनुजा येवले, शर्मिला कोकणी, मनीषा सरोदे, चालक पोलीस हवालदार वाहक नाझीम खान पठाण अशांनी केलेली आहे.